गदलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
NK Narkhede इंग्रजी माध्यमाची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये प्राचार्यांच्या बाबतीमध्ये सातत्याने तक्रारी येऊ लागलेल्या आहेत.
शिवसेनेचे मंडळी आले होते. NK Narkhede शाळेच्या मुख्याध्यापिका संदर्भात त्यांनी काही विषय मांडले, काय सांगाल?
सर, NK Narkhede इंग्रजी माध्यमाची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये प्राचार्यांच्या बाबतीमध्ये सातत्याने तक्रारी येऊ लागलेल्या आहेत. त्या संदर्भात आजसुद्धा मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या ज्या काही तक्रारी असतात किंवा शिस्तबद्दल तुम्हाला जे काही सांगायचं आहे त्या बाबतीत आधी पालकांशी चर्चा करा आणि त्याच्यानंतरच निर्णय घ्या. <clears throat> या संदर्भात सर्व त्यांना मी सविस्तर बोललेलो आहे.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी हिरो शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
गदलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.